मैदानाचा गट क्रमांक अठ्ठावन्न सुटला आणि अठ्ठावन्न मध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी नऊच्या नऊ गाड्या धावतायत आणि नऊ गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इथं बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस पणा लागला, कारण खेळ ओपनचा आहे आणि ओपन मध्ये या ठिकाणी सर्व बैलगाडी मालक या गटामध्ये नऊच्या नऊ गाडी मालक नशीब आजमावत आहेत. लढत
अतिशय सुंदर. गाडी क्रमांक अठ्ठावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक चार व धावलेली गाडी संदीप शहाजी कवळे, सक्षम पैलवान वाघेरीकरांचा लासा आणि रमजान उस्मान पटेल वाघेरीकरांचा रैबा. सुंदर असा साज सेमीसाठी पात्र.
घ्या झेंडा पंच गट क्रमांक एकोणसाठ लावून घ्या. एक वरती बाळूमामा राजू सोरटे धप्पा ग्रुप सोमेश्वर रायफल आणि शेठ. दोन होते जय गणेश इंटरप्राइजेस खेड शिवापूर सोमा जाधव तोपेवाडी यांचा मेजर आणि भिंगी घरचा साज. तीन होते आहे गावदेव प्रसन्न समीर शेठ भोईर मोठा गाव पुष्कर साबळे शिवतर यांचा साई आणि कालगावकरांचा शंभू डॉन. तास क्रमांक चार होती आहे वाघजाई देवी प्रसन्न आदत किंग छोटा चिक्या सुंदर आणि वाघजाई नगरकरांचा सुंदर.